Welcome to my vlog.
नीट व्यवस्थित बोल.
Welcome to my vlog.
Good morning कर.
Good morning.
तर हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. आणि सर्वप्रथम सर्वांना धनतेरसच्या हार्दिक शुभेच्छा. आणि इथे मस्त अशी रांगोळी सकाळी सकाळी काढून घेतली आहे आणि त्यानंतर मग सगळं बाकीचं आवरायला घेतलं. तर काहीच अचानक प्लॅन नव्हता, तर अचानकच असं ठरलं की थोडं तरी आपण फराळ बनवूया, कारण खायचं पण जास्त कोणाला नव्हतं आणि बनवायचं काही प्लॅन नव्हता. मग शंकरपाळे बनवले आणि रव्याचे लाडू बनवले. तर हे रव्याचे लाडू जे आहेत पाकातले नाही आहेत, तर बिना पाकातलेच हे लाडू बनवलेले आहेत. आणि शेव पण करण्याचं ठरवलं, तर मग शंकरपाळे, रव्याचे लाडू आणि शेव असे 3 प्रकार आज केले दिवसभर. आणि त्यानंतर मग संध्याकाळी तर धनतेरसची पूजा करायची असते. तर चला मग व्हिडिओ कंटिन्यू करा.
Happy Diwali सगळ्यांना.
हॅपी दिवाळी सगळ्यांना. तर धनतेरसच्या खूप खूप जास्त शुभेच्छा. तर आम्ही आता तयार झालेलो आहोत असं सिम्पल, आणि आता पूजा करायची आहे. चला तर मग आम्ही पूजा कशी करणार आहोत ते तुम्हाला दाखवते. व्हिडिओला असेच कनेक्ट राहा. तर इथे पूजेची मांडणी करायला घेतलेली आहे आणि इथे सगळं साहित्य जवळ घेतलेलं आहे आणि आता पूजा मांडणार आहेत. तर चला मग पूजा मांडून घेतल्यावर बोलते.
पण करायचंय तरी मला पण करायचंय.
आणि इथे मस्त अशी पूजा मांडून झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान अशी पूजा मांडलेली आहे. आणि प्रत्येकाकडे काहीतरी वेगळं असेल पूजेसाठी, तर आमच्याकडे अशी पूजा करतात धनतेरसची. तर इथे बघू शकता किती छान अशी पूजा मांडून झालेली आहे.
Thank you Bapu.
आणि धनत्रयोदशीच्या दिवशी यम राजाची पूजा करण्याची म्हणजे यमदिवा लावण्याची परंपरा आहे. तर ते कशासाठी, तर कुटुंबाचे रक्षण करण्यासाठी किंवा नकारात्मक ऊर्जा पासून मुक्ती भेटण्यासाठी किंवा सुख समृद्धी येण्यासाठी आणि मेन म्हणजे अकाली मृत्यू टाळण्यासाठी ही पूजा केली जाते. आणि हा दिवा जो आहे तो आपल्या मेन दरवाजाच्या बाहेर दक्षिण साईडला म्हणजे दक्षिण साईडला लावायचा असतो. तर इथे बघू शकता तो दिवा लावून घेतलेला आहे आणि मस्त असं डेकोरेशन सगळ्यांनी केलेलं आहे. तर याचा मी थोडासा व्ह्यू कॅप्चर केलेला आहे. तर बघू शकता किती छान असं सगळीकडे डेकोरेशन केलेलं आहे मस्त. त्यानंतर मस्त अशी पूजा पण करून घेतलेली आहे. आणि इथं दर्शन घेण्यासाठी आम्हाला म्हणजे शिवात्मजाला कधी कधी मनानेच करते, पण कधी कधी आपण जेव्हा म्हणतो ना की शिवात्मजा दर्शन घे, तर ती म्हणजे तिला खूप वेळा बोलावं लागतं तेव्हा ती ऐकते. तर इथे बघू शकता हे बळजबरीच चालू आहे. तर तुम्हाला ही आजची पूजा कशी वाटली ते नक्की सांगा आणि जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching. Bye.